नमस्कार सर नमस्कार सर वातावरणात बदल झालेला दिसतोय सर नक्कीच काय परिस्थिती रेल सर आपण सकाळी अंदाज ऑक्टोबर आज दीपावलीच्या सांग्याकडून शेतकऱ्याला पंजाबकडून खूप खूप शुभेच्छा रब्बी की उत्तर उत्तर चांगलं येऊश्वरच्या प्रार्थना करतो आणि शेतकऱ्याला एक नवीन अंदाज देतो दीपावली निमित्त तर आज एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज रात्रीच्यालाच समजा मध्यरात्रीत बऱ्याच ठिकाणी आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पुणे इकडं बार्शी सोलापूर बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडे बुलढाणा जिल्हा अमरावती ह्या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी थोडा पाऊस सुरुवात झालेला दिसला आज रात्रीच्या काळात पण बावीस तारखेपासून मग याचे जोर वाढणार आहे हा सर बावीस तेवीस पासून सव्वीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे हा सर बरोबर हो म्हणजे या दिवाळीच्या काळात म्हणजे पाऊस असणार आहे सर आणि हो सर बावीस ते सत्तावीसच्या दरम्यान राज्यात प्रत्येक जिल्ह्यात ना जवळपास शंभर एक गावाला तरी पाऊस होऊन जाईल हा म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत पावसाचा जोर कायम राहील का सर हो सत्तावीस पर्यंत हा सर आणि या पावसाचं स्वरूप कसं सा राहील सर म्हणजे याच्यामध्ये विजेच प्रमाण जास्त शेतकऱ्यांना म्हणायचं विजा चालू असताना शेतात जाऊ नका म्हणजे जवळ कारण झाडाखाली थांबू नका हा कारण की विजाचं प्रमाण जास्त वारं राही शिंबाचं प्रमाण ठोकर राहील हा सर म्हणजे आजपासून म्हणजे पावसाला सुरुवात होणार आहे तिकडे दीपाळच्या फाटाकडे वाजणार आणि तिकडे आकाशात वरमभर दीपावली सुरू होणार हा सर बरोबर नक्कीच सर आणि या पावसामुळे काही शेतकऱ्यांना फायदा देखील होणार आहे सर कारण की जे कोरोड शेतकरी आहे असो काहीला फायदा होतोय होते हे असं चालत होत आता ज्यांचं कोणाला शेत हरकत असलं तर त्याला फायदा होतोय हा सर नक्कीच या पावसाचा काही जणांना फायदा होणार आणि काही जणांना नुकसान असं चालत होत असतं आता कोणी हरभा पेरला असेल तर जास्त पाऊस पडला तर त्यांचं नुकसान होते कोणाचं हरकत ओला असेल तर त्यांचा फायदा होतोय बरोबर म्हणजे या दोन्ही गोष्टी यामध्ये होणार आहे सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत पावसाचा जोर कायमच राहील आपण दोन नोव्हेंबरला थंडी येणार पहिल्यापासून आपल्याला शेत हा सर दोन नोव्हेंबरला चांगली थंडी येणार आहे म्हणजे कडाकडा आणि शेतकऱ्यांना सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काय काळजी घेणं आवश्यक आहे सर आता सध्या शेतकऱ्यांना म्हणायचं की आता सध्या ना आज रात्री दुपारहूनच आज दुपारपर्यंत सूर्य दाखवून टावा विदर्भाच्या शेतकऱ्यांनी काय काय जमत बऱ्याच ठिकाणी लातूर कर तिकडे बऱ्याच ठिकाणी उघड्या असतात त्यांना म्हणायचं आता झाकून गेला कारण की चांगला पाऊस पडणार मग त्याच्यामध्ये जास्त काय काय जिल्ह्यात जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा मग जोरात पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडेल नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा इकडे जालना जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा खूप राहील पण त्यानंतर आहिल्यानगर एक आहे त्यानंतर इकडं कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर पुणे कोकणात देखील पाऊस पडणार आहे पट्ट्या जागे असं देथा पाऊस पडणार आहे विदर्भात पण आहे पण पुन, विदर्भात पण आहे तेवीस चोवीस या दरम्यान अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडे देखील आहे हा सर पश्चिम विदर्भात देखील जोर शकतो पश्चिम आज बऱ्याच ठिकाणी दिसलं रात्रीच्या हा म्हणजे आज रात्रीला नक्की